नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की अक्षय मात्र रमाला सांगत असतो की मला माझ्या मैत्रिणीच्या डोक्यामध्ये फूल माळायचं आहे, तेव्हा म वरनं तो नाव घेतो, परंतु लगेचच आता रमा म्हणते तिचं नाव माही होतं का? तर आता अक्षय म्हणतो नाही नाही, माही असं कुठे नाव, मानसी नाव, मानसी. आणि असं म्हणून आता तो म्हणतो की आता हे फूल मी तिच्याच डोक्यामध्ये माळतो. तेव्हा आता रमाला राग येतो आणि ती म्हणते हो ना, मजा आता तिलाच फूल द्या. तर तेवढ्यात मात्र अक्षय म्हणतो अगं तुला माहिती आहे ना, तूच आहे माझं सर्व काही आणि तुझ्याच केसामध्ये मी हे फूल माळणार आहे. असं म्हणून आता तो रमाच्या केसामध्ये गुलाबाचं फूल माळतो आणि तिच्या जवळ जाऊ लागतो आणि प्रेमाने तिच्याशी बोलत असतो. त्यानंतर मात्र तेवढ्यातच त्यांचं लक्ष नसतं, तिथे सीमा येते. इकडे मात्र अक्षय म्हणत असतो की आता मला माझं बाळ हवं आहे आणि त्यानंतर आता रमाही त्याला होकार देत असते, त्यामुळे त्यांची जवळीक वाढत असते. इकडे मात्र सीमा मान खाली घालते आणि जोरातच आता रमाला आवाज देते. त्यामुळे आता अक्षयला रमा दूर लोटते आणि आता रमा सीमाकडे बघतच असते. दुसरीकडे अक्षयला मात्र राग येत असतो. मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता नयना मात्र माहीला सल्ला देते की अक्षयला तुम्ही दोघी मिळून सगळं काही सांगून टाका, तर माही तयार होते. दुसरीकडे सीमा रमाला सांगत असते की मला मान्य आहे की तू आजकालची मुलगी आहे, पण तुमच्या दोघांचं लग्न झालं ना की मग तुम्ही ह्या गोष्टीला पुढे जा आणि मी लावून देईल तुमचं दोघांचं लग्न. कारण आता सीमाला असं वाटत असतं की ती माहीत आहे आणि त्या दोघींचं बोलणं मात्र माही ऐकते आणि माही म्हणते आमच्या दोघांचा चेहरा सारखा आहे पण आमचं नशीब वेगळं, असं चालणार नाही. कारण माहीला मात्र आता अक्षयची लग्न करायचं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.